मित्रांनो, तुम्ही मला हसाल. एक कविता अशी सहज सुचली मला. मी वडापाव खात होतो आणि खूप गर्दी होती तिथे आणि मला एक कविता सुचली. बघा, शब्द तुम्हाला समजतात का? सोपे सोपे शब्द आहेत, सोप्या भाषेत मी मांडले आहेत. कवितेचं नाव आहे वडापाव. टपरीवरचे आनंदराव तळत होते वडापाव. टपरीवरचे आनंदराव तळत होते वडापाव. आवाज तो तेलाचा चळचळ, गिरायकांची मधेच वळवळ. भरत होते, देत होते चटणीसोबत वडापाव. आनंदरावांची ती चव न्यारी, गिरायकांना मग असेल प्यारी. खूप येतील, गर्दी करतील, खातील मग ते वडापाव. मिरची आहे का कोण विचारी, मिरची आहे का कोण विचारी, चटणीसोबत लय भारी. कोणाला तर सॉस लागे, कोणाला मिरचीचा तो ठसका लागे. मधेच उठून कोण विचारी, अजून आहे का ओ वडापाव? कशी वाटली सांगा, कारण मी पुढे लिहिली नाही. तुम्हाला माहिती आहे, एकदा कवितेचा मूड गेला की नंतर लिहिता येत नाही, म्हणजे त्या पद्धतीने लिहिता येत नाही. आणि मी तेवढा विचार करत बसत नाही. बऱ्याच कविता माझ्या अर्धवट आहेत, कारण नंतर मूड केला की मग नाही लिहित मी. तर तुम्हाला जी ही छोटी कविता मी लिहिली ती कशी वाटली सांगा, किंवा त्याच्यामध्ये काय बदल करायला पाहिजे तरी सांगा, कारण मी प्रतिलिपीवरती ही कविता टाकलेली आहे आणि तुम्हाला आवडली तर नक्कीच शेअर करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना मित्रांना आवडतात कविता अशा लोकांना शेअर करा, म्हणजे जेणेकरून, असं म्हणत नाही मी मला सबस्क्राईब करा, पण शेअर तर नक्की करा. कारण कशाला की काही लोक तुमच्यामुळे आनंदित होतील. तुमचे खास जे मित्र आहेत त्यांना एक वेगळा काहीतरी वेगळी चटणी देण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, धन्यवाद.